सोलापूरमध्ये दहा वर्षाच्या मुलाचे अपहरण करून हत्या करण्यात आली. सोलापूरच्या माढा तालुक्यातील अरण गावात ही धक्कादायक घटना घडली. चार दिवसापूर्वी या मुलाचे अपहरण करण्यात आले. त्यानंतर दगडाने ठेचून या मुलाची हत्या करत मृतदेह कालव्यात फेकून देण्यात आला. या घटनेमुळे सोलापूरमध्ये खळबळ उडाली आहे. या प्रकरणी पोलिसांनी गुन्हा दाखल करत तपास सुरू केला आहे. मिळालेल्या माहितीनुसार माढ्याच्या अरण गावातून अपहरण झालेल्या दहा वर्षाच्या शाळकरी मुलाची दगडाने टेचून हत्या करण्यात आली. कार्तिक बळीराम खंडागळे असं हत्या झालेल्या मुलाचे नाव आहे. पंधरा जुलै रोजी कार्तिक खंडागळे याच्या शाळेच्या मैदानावरून अपहरण करण्यात आले होते. चार दिवसानंतर कार्तिकचा मृतदेह कालव्यात आढळून आला. त्याच्या हत्येमागचे कारण अस्पष्ट आहे. टेंभुर्णी पोलीस या प्रकरणाचा तपास करत आहेत. कार्तिक शाळेच्या मैदानावर खेळत असताना पंधरा जुलैला त्याचे अपहरण करण्यात आले होते. एका अज्ञात व्यक्तीने कार्तिकला पळवून नेले होते. या प्रकरणी कार्तिकच्या आईवडिलांनी पोलीस ठाण्यात तक्रार दाखल केली होती. त्यानंतर पोलिसांनी आरोपीचा शोध सुरू केला होता. पोलीस कार्तिकला शोधत होते. कालव्यात त्याचा मृतदेह आढळून आल्यामुळे खळबळ उडाली. कार्तिकच्या मृत्यूमुळे त्याच्या कुटुंबियांना मोठा धक्का बसला. घटनेची माहिती मिळताच टेंभुर्णी पोलिसांनी घटनास्थळी धाव घेतली. कार्तिकची दगडाने ठेचून हत्या करण्यात आली होती. रक्ताने माखलेल्या अवस्थेत कार्तिकचा मृतदेह दिसून आला. त्यामुळे एकच खळबळ उडाली. त्यांनी मृतदेह ताब्यात घेऊन शवविच्छेदनासाठी रुग्णालयात पाठवला. सध्या पोलिसांनी अज्ञात व्यक्तीविरोधात गुन्हा दाखल करत तपास सुरू केला आहे.